मित्रांनो, सर्वांना माझा मनापासून नमस्कार. माझ्या लग्नाला जवळपास 1 वर्ष झाले होते. माझी बायको फारच छान आहे. लग्न झाल्यानंतर आमचा संसार सुरळीत सुरू होता. प्रत्येक क्षणाचा आम्ही आनंद घेत होतो. तसेच आम्ही नेहमी आपले प्रेम व्यक्त करत राहायचो. पण माझी बायको नेहमी मला गोळ्या खाताना दिसायची. मी तिला एक दोनदा विचारले तर म्हणाली, काही नाही, असंच मला ॲसिडिटी होते म्हणून मी गोळ्या खाते. आता मी पण तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू लागलो. आता बायको म्हटले म्हणून मी तिच्यावर विश्वास ठेवत होतो, कारण तिच्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे मी सध्या तरी मला दिसून येत नव्हते. पण एकदा आम्ही जवळच्या नातलगात लग्नाला गेलो. लग्नाच्या 2 दिवसाआधी आम्ही पोहोचलो. फार मजा केला, पण त्या 2-3 दिवसात आमची झोप जास्त झाली नव्हती. आणि माझी बायको तर जवळपास 2 दिवसात काही तासात झोपली असेल. त्यानंतर आम्ही घरी आलो, पण त्याच्या दुसऱ्या दिवशीच मला बायको थोडी बडबड करताना दिसली. मला वाटले बोलत असेल, कारण मी तेव्हा झोपेत होतो. पण दुसऱ्या दिवशी पण मला तोच प्रकार आढळला. मग मी तिला दवाखान्यात नेले तर समजून आले की तिच्या डोक्यात काहीतरी फरक आहे. तेव्हा माझ्या लक्षात आले ही नेहमी गोळ्या खात असते, म्हणून मी त्या गोळ्या बघू लागलो तर त्या गोळ्या डोक्याच्या आहे म्हणून लक्षात आले. मी गोळ्या घेऊन त्या डॉक्टरलाकडे गेलो. गोळ्या दाखवल्या तर तो डॉक्टर म्हणाला, या गोळ्या मानसिक रोगासाठी असतात. आता पूर्ण गोष्टी माझ्या लक्षात आल्या. मी लगेच माझ्या सासऱ्याला फोन लावला, ती बडबड करत आहे म्हणून सांगितले. तर अगोदर त्यांनी माझी माफी मागितली आणि नंतर सांगितले, तिला लग्नाच्या काही वर्षा अगोदर हा प्रॉब्लेम होता, पण काही दिवस झाले तो पूर्णतः बंद झाला होता, त्यामुळे आम्ही तुम्हाला सांगितले नाही. आणि ते मला माफी मागत होते. तशी माझी बायको वाईट नव्हती म्हणून मला पण तिचे फार दया येऊ लागली. पण तिचा प्रकार हा थोडा वाढू लागला होता. त्यामुळे माझे सासरे म्हणाले, तुम्ही तिला आमच्याकडे घेऊन या, कारण तुमच्याकडे तिला बघणार कोणीच नाही आहे आणि तुम्ही कामावर गेले तर ती एकटीच राहते. आता मला पण त्यांच्या सर्व गोष्टी ठीक वाटल्या आणि काही दिवसांनी माझे सासू सासरे आले आणि तिला घेऊन गेले. मला तिच्याकडे बघून फारच वाईट वाटत होते. आता माझ्या सासऱ्यांना रोज फोन करायचो, तिच्या तब्येतीबद्दल विचारपूस करत होतो. एकदा असे झाले की माझ्या साळ्याचा मला कॉल आला आणि म्हणाला, जिजाजी मला डॉक्टरने चांगल्या दवाखान्यात दाखवायला सांगितले आहे, म्हणून मी माझ्या बायकोला घेऊन तुमच्याकडे येतो. मी त्याला ठीक आहे म्हणालो. माझ्या साळा हा फार दारू पिणार होता, रोज दारू प्यायचा आणि त्यामुळे त्याला अनेकदा हॉस्पिटलमध्ये न्यावे लागत होते. त्याचे लग्न झाले होते आणि त्याची बायको फारच छान होती. कधी कधी वाटत होते की या दारू पिणाऱ्या माणसाला एवढी छान बायको मिळाली कशी.
कारण ती देखणी तर होतीच, पण समजदार पण दिसून येत होती. माझे लक्ष तिच्याकडे राहत होते. ते दोघेही आमच्याकडे आले. मी तिच्याकडे बघितले तर ते अगोदरपेक्षा अजूनच छान दिसत होती. पण तो दारूमुळे पूर्ण बारीक झाला होता. माझ्या बायकोच्या गोष्टी त्याच्या कानापर्यंत गेल्या नव्हत्या, कारण तो वेगळा राहत होता. अगोदर मी त्याचे सर्व गोष्टी ऐकून घेतल्या. त्यानंतर त्याने ताईबद्दल विचारले तर मी त्यांना सर्व गोष्टी सांगितल्या, तर त्याला पण वाईट वाटले. नंतर मी त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो तर डॉक्टरने काही दिवसासाठी ॲडमिट करायला सांगितले. आता तो दवाखान्यात होता आणि त्याची बायको घरचे काम करू दवाखान्यात जायची. कधी कधी ती आणि मीच घरी राहत होतो, त्यामुळे ती माझ्या नजरेसमोरच असायची. पण आता आम्ही अमोरासमोर असल्यामुळे कधी कधी नकळत मला नको ते दिसायचे आणि त्यामुळे तर मला थोडे वेगळेच फील होत होते. कारण एक तर माझी बायको माहेरी होती आणि त्यानंतर एवढी छान कोणी समोर असेल तर अजूनच वेगळे वाटायचे. आता तिचे आणि माझे बोलणे होऊ लागले, त्यामुळे एकदा मी तिला म्हणालो, तुम्ही कसे काय सहन करता याला, हा एवढा दारुडा आहे. तर ती म्हणाली, आता काय करणार, माझे लग्न झाले आहे म्हणून याला सोडू पण शकत नाही. आणि कितीदा समजावले की दारू नको पीत जाऊ, तरी सुद्धा ऐकायला तयार नाही. मी तिच्याकडे बघून म्हणालो, मला तुमच्याकडे बघून फार वाईट वाटते. आणि तिला एक बोललो, चांगल्या माणसासोबत का वाईट होते माहीत नाही, कारण माझी चुकी नसताना मला आता एकटे राहावे लागते, कारण माझ्या बायकोचे तुम्हाला माहीतच आहे आणि तुमची चुकी नसताना सुद्धा तुम्हाला सर्व गोष्टी सहन करावे लागतात. तर ती शांतपणे माझ्याकडे बघून सर्व गोष्टी ऐकत होती. अजून तिला म्हणालो, जीवनात सर्व गोष्टी वेळेवर मिळणे महत्त्वाचे असतात, नाहीतर त्या गोष्टीची नेहमी माणसाला गरज भासत असते. आता माझी बायको माझ्या जवळ नसल्यामुळे मला फारच तिची आठवण येते. तर ती म्हणाली, माझे पण अगदी तुमच्यासारखे आहे, कारण लग्नानंतर मला फार जास्त सहन करावे लागत आहे, कारण तो 6 महिने 1 वर्ष झाले होते बिमार पडतो, तसे अनेक गोष्टी मला पण मिळू शकत नाही. आता मला पण तिचे बोलणे समजले होते. तसेच तिला आता नेहमी दवाखान्यात घेऊन जाणे, अनेक कामात सोबतच असल्यामुळे आमचे बोलणे पण वाढू लागले आणि थोडा जवळीकपणा निर्माण होऊ लागला. पण कधी कधी माझे तिच्याकडे लक्ष जायचे आणि तिचे पण लक्ष माझ्याकडे असायचे. आणि हळूहळू तिला पण लक्षात आले होते की माझे लक्ष तिच्याकडे राहते म्हणून. आता ती माझ्यासोबत थोडी हसून बोलायची आणि मला पण तिच्यासोबत बोलणे योग्य वाटू लागले. आम्ही रोज हॉस्पिटलमध्ये जात होतो, पण आधीपेक्षा आता ती गाडीवर जवळ येऊन बसू लागली.
त्यामुळे होणाऱ्या स्पर्श मला अजूनच घायाळ करू लागला आणि 2-3 वेळा मी थोडा समोर गाडी असल्यामुळे जोरात ब्रेक लावला. त्यामुळे ती अजूनच फारच जवळ चिटकली होती. तिला सुद्धा सर्व गोष्टी लक्षात आल्या होत्या, पण तरी सुद्धा ती त्याच स्थितीमध्ये बसायची. आमच्या दोघांना पण आता अनेक गोष्टीची आवश्यकता वाटत होती. आणि एकदा असे झाले की मी घरी होतो आणि ती हॉस्पिटलमधून आली. ती फारच नाराज दिसत होती. मी तिच्याकडे बघून विचारले, तुम्ही एवढे नाराज का दिसत आहात? तर ती एकदमच रडू लागली आणि म्हणाली, मी एवढे त्यांच्यासाठी करते तरी सुद्धा माझे काही कदरच नाही, आणि माझ्यावर फार जोराने ओरडले. ती अजूनच जोराने रडू लागली. म्हणून ती शांत होण्यासाठी मी तिला जवळ घेतले आणि तिला शांत करू लागलो. ती माझ्या मिठीत आली आणि त्याच अवस्थेत रडू लागली. आता तिच्या या गोष्टीमुळे माझी स्थिती वाईट होऊ लागली आणि ती पण दूर होण्यास तयार नव्हती. मला काय करू काय नाही असे झाले होते. आम्ही फार वेळ त्याच अवस्थेत होतो. आता मला पूर्ण समजले होते की तिला त्या गोष्टीची आठवण येत असेल. मी तिच्याकडे बघू लागलो आणि ती पण माझ्याकडे बघू लागली. त्यानंतर आम्ही केव्हा एक झालो समजलेच नाही. आता आम्ही पूर्णपणे एकमेकांचे होऊन जात होतो. माझ्या हातात आता अनेक गोष्टी येऊ लागल्या आणि त्यामुळे माझा उत्साह अजूनच वाढत चालला होता. मी त्या प्रत्येक गोष्टींचे सुख उपभोगू लागलो. ती पण फार वेगळी करत होती आणि मला म्हणाली, आज तुम्ही माझी प्रत्येक इच्छा पूर्ण करा, कारण तुम्हाला तर समजले असेल मला काहीच मिळत नाही आहे, त्यामुळे आज मला अनेक गोष्टी देऊन द्या. मी अजूनच उत्साहात आलो आणि ती पण मला आनंद देऊ लागली. आता मी महत्वाच्या गोष्टीपर्यंत पोहोचलो आणि त्या वेळचा आनंद बघून वेगाने पुढे जाऊ लागलो. तिला आता फारच आनंद येत होता, पण त्या आनंदात तो आवाज सुद्धा ऐकायला येऊ लागला. आता आम्ही आपल्या कामात पूर्णपणे रमून गेलो होतो आणि त्या दिवशी तर फारच त्याचा आनंद लुटला. त्यानंतर ती मला म्हणाली, फार दिवसानंतर मला आज या गोष्टी मिळाल्यामुळे फारच छान वाटत आहे. आणि त्या दिवसानंतर आम्ही आमचे सर्व दुःख विसरून फक्त आपले सुख प्राप्त करू लागलो. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.